मैत्रिणीच्या घरी, कारण तिच्या कार्यक्रम आहे. कसलं पडलं बघा, 11 वाजायचं. आमच्या इथलं रामाचं मंदिर आहे बघा. सर्दीनं जाम झालंय. हाय, नमस्कार, गुड मॉर्निंग. तर माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज काय मी एवढी खुश नाही. ही गरमी इतकी भयानक गरमी आहे बघा आमच्या इकडं. हे सारखं बघा, ही ही आहे का नाही, स्किन अशी जळते, तडतड तडतड कसं होतं कसं होतंय. आणि सर्दीनं हे बघा माझी तब्येत ठीक नाही. आणि काल व्हिडिओ न येण्यास कारण काल मैत्रिणीच्या घरी चहा पिते अगोदर. माझ्या फ्रेंडच्या घरी काल सत्यनारायणची पूजा होते, त्यामुळे बघा काल 11ला, सकाळी 11ला गेलेली. घरातला आवरून आत्याने वगैरे स्वयंपाक केलेला होता. तर मी कपडे वगैरे धुवून बघता गेली होती. 11 वाजता गेली ती बघा, संध्याकाळी मला यायला 6:30 6:45 वाजल्या. आणि त्याच्यानंतर अजून गरमीनं पूर्ण ओली झालेली होती. आणि येऊन नंतर अजून एकदा सकाळी एकदा आंघोळ झाली, संध्याकाळी एकदा येऊन येऊन अजून आंघोळ केली 6:30 6:45ला. एक 6:45ला एकदा आंघोळ झाली, नंतर रेडी वगैरे झाली आणि नंतर गेली. नंतर यायला वाजली बघा तिथं. मग तिला हेल्प वगैरे करू लागले, वाढवलं ही लागायला जेवण. आणि यायला वाजले की 9:30, 9:30, सॉरी 10, 10:30, 11 वाजले, सॉरी 11 वाजले असतील यायला. 10:30 11 किमान झाले असतील. 10:30, 10:30 तर वाजले होतेच, 10:45पर्यंत. इतकं जीव कंटाळून गेला होता, अरे बापरे, नको नको झालंय. आणि आता वाजले तर बघा 9. मुलींना घालवले शाळेत, आत्यांनी सगळं लोटझाड वगैरे काढली. मी नुसतं लोळून होते सकाळपासून. आणि कपडे वगैरे अजून पडले ते बघा, बघू शकताय बाहेर बारडीमध्ये. मी म्हणलं आत्यासनी कपडे वगैरे धुते, आता आत्या देव पूजायला लागले त्या.
तर माझे बोलणे सुद्धा असं झालं की बोलायला सुद्धा नको. तर झाला का नाही तुमचा चहा पाणी? हे बघा माझा चहा, मी चहा प्यायला लागले. चहा पण आत्यानेच केला आहे, आत्या आहे त्या म्हणून. आत्याने लोट झाड देवपूजा वगैरे केली. त्यांनी त्यांना होत नाही बरं का, त्यांना पण त्रास होतो. आता वय झाल्यावर काय होणार, त्रास होतो, दुखतो त्यांचं पण. मी असली तर मग उठून मी माझं अजून पडलं असतं काम, कारण दुखायला लागल्यावर सुचतच नाही काय. विषय काय झाला, काल ज्यूस वगैरे पिली होती थंड. मला थंड एकतर सहन होत नाही, जास्त थंड पण सहन होत नाही, जास्त गरमी पण सहन होत नाही. ह्यानी म्हणते तर तुला नक्की काय सहन होतं, तुला थंडी पण नाही सहन होत नाही, गरमी पण सहन होत नाही, करे तो क्या करे, अशी गत झाली आहे माझी. तर चला या चहा प्यायला. काल हेच कारण होतं की काल ब्लॉग बनवलं नाही, कारण माझा दिवस कामातच गेला आणि टाईम पण भेटला नाही. तर चला या चहा प्यायला.